नमस्ते, आपल्या सर्वांचे या चॅनलवरती स्वागत आहे. तर हा PAT 2025चा वर्ग पाचवीचा इंग्रजी या विषयाचा पेपर आहे. तर या पेपरमध्ये ओरल सेक्शनमध्ये क्वेश्चन नंबर 1 आणि 2 आहे. तर रायटिंग सेक्शन हा क्वेश्चन नंबर 3पासून स्टार्ट होत आहे. तर क्वेश्चन नंबर 3मध्ये दिलेलं आहे, "Read the following table and do the following activities." तर टेबल बघून खाली दिलेल्या ॲक्टिव्हिटीज ज्या आपल्याला सोडवायच्या आहे. तर पहिला आहे the one letter word. या टेबलमधून वन लेटर वर्ड आपल्याला लिहायचे आहे. दुसरं आहे the longest word. Third आहे the word begin with H. Fourth आहे the word end with W आणि फिफ्थ आहे the number. Question number 4मध्ये "Punctuate the following sentence." सेंटेन्सला punctuation mark देऊन कंप्लीट करायचं आहे. यामध्ये don't वरी आहे, सेकंड आहे "What a beautiful day." Three आहे "Malhar was a fisherman." Four आहे "I am sorry." Five आहे "O fisherman, please let me go." नंतर question number 5, "Choose any one word and write down five related words for it." तर या दोनपैकी कोणत्याही एका याचे, कम्प्युटर किंवा पोस्ट ऑफिस या दोनपैकी कोणत्याही एका याचे त्याच्याशी संबंधित शब्द जे आहे लिहायचे आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 6 आहे. क्वेश्चन नंबर 6मध्ये "Write the words for the pictures given in the text and complete the paragraph." तर इथे आपल्याला पॅरेग्राफ पूर्ण करायचा आहे. जे पिक्चर दिलेले आहे, पिक्चरऐवजी इथे वर्ड आपल्याला लिहायचे आहे. नंतर क्वेश्चन नंबर 7 आहे, "Observe the picture and write down five things you can see in it." तर पिक्चर बघायचं आहे आणि या पिक्चरमध्ये, चित्रामध्ये ज्या काही वस्तू दिसत आहे त्या वस्तूंची नावं लिहायची आहे. यानंतर क्वेश्चन नंबर 8 आहे, "Complete the following dialogue using the words in the bracket." तर या ब्रॅकेटमध्ये दिलेले वर्ड्स यूज करून आपल्याला हा डायलॉग जो आहे तो पूर्ण करायचा आहे.
त्यानंतर question number 9, observe the following picture and describe the place. हे चित्र बघून खाली दिलेले सेंटेन्स कंप्लीट करायचे आहे. क्वेश्चन नंबर 10 आहे, imagine Sameer or Sara is your friend. Write a birthday message to him, her. You may also create a birthday greeting for your friend. तर बड्डेला इन्व्हाइट करणारं पत्र आपल्या मित्र किंवा मैत्रिणीला लिहायचं आहे. Thank you.